ठाणे जिल्ह्यातील बदलापूर शहरातील नामांकित शाळेत दोन चिमुकल्या मुलींवरील लैंगिक अत्याचाराच्या घटनेसह महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी होणाऱ्या महिला व मुलीवरील अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीने महाराष्ट्र बंद पुकारला होता. परंतु हा बंद असंविधानिक असल्याचे न्यायालयाने म्हटल्याने सदर बंद त्यांनी मागे घेऊन महिला मुलींवरील अत्याचाराच्या वाढत्या घटना विरोधात सुधागड तालुका बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीने पाली शहरात शनिवार दिनांक 24 रोजी शिवाजी चौक येथे काळ्या फीत बांधून काळे झेंडे फडकवत मूक निदर्शने करत निषेध व्यक्त केला. यावेळी रायगड जिल्हा संपर्क प्रमुख विष्णुभाई पाटील, जिल्हा उपसंघटक राजेंद्र राऊत, तालुका प्रमुख दिनेश चिले, पाली शहर प्रमुख विद्येश आचार्य, उपतालुका प्रमुख किशोर दिघे, सुधागड तालुका महिला संघटिका रेश्मा सुरावकर, युवा सेना अधिकारी किरण पिंपळे, नेत्रा पालांडे, वृषाली खरिवले, विभाग प्रमुख प्रवीण ओंबळे, रमेश खरिवळे, सोहम खंडागळे, राजा काटकर, प्रकाश ठोंबरे, किशोर चौधरी, पप्पू परबलकर आदी पदाधिकाऱ्यांसह शिवसैनिक उपस्थित होते. Karjat Live साठी विनोद भोईर, सुधागड, पाली.